तू दिलेल्या माहितीबद्दल आपण बघतोय की जीवनशैलीवर कसा दुष्काळाने परिणाम केलेला आहे. नुसताच पाण्याचा प्रश्न नाही आहे तर जीवनशैलीवर सुद्धा या दुष्काळाने परिणाम केलेला आहे. धरणातल्या पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने झालं नसल्याची अप्रत्यक्ष कबुली सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी दिली आहे. योग्य नियोजन झालं नाही तर पुढे पाण्यासाठी लढाया होतील असंही ते म्हणाले. दैनिक लोकमतने दुष्काळग्रस्त भागातल्या तलावांचा गाळ काढण्याचा उपक्रम सुरू केलाय, त्या कार्यक्रमात ते बोलत होते.
पाण्याचं नियोजन करताना कुठेतरी आम्ही कमी पडलो का, कुठेतरी शासन स्तरावर नियोजन करताना काही त्रुटी राहून गेल्या का, याची आता कुठेतरी गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि मला असं वाटतं जो प्राप्त मंजूर सिंचन आराखडा जो उजनीच्या पाण्याच्या संदर्भामधला जो आपण केलेला आहे त्याचं कुठेतरी एकदा बसून आपण नियोजन करण्याची आवश्यकता आहे. आमची कालवा सल्लागार समितीची मीटिंग वर्षातून दोनदा होते आणि अर्ध्या तासात म्हणजे चहाचा कप संपेपर्यंत मीटिंग संपलेली असते संपूर्ण. आणि नियोजन आम्ही काय करतो तर एकशे पंधरा टीएमसीच्या पाण्याचं नियोजन आम्ही करतो.
एक प्रकारे सरकारी अपयशाची कबुलीच हर्षवर्धन पाटील यांनी दिलेली आहे. वीर धरणाचं पाणी नीरा नदीत सोडावं या मागणीसाठी पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांनी एक अभि